अनैतिक संबंधात पतीचा अडथळा मगखून करण्यासाठी रचला थरकाप उडवणारा कट नवऱ्यासोबत प्रियकरही मृत्यूच्या दाढेत सोलापूर हादरलं एकोणीस तारखेपासून गायब असलेल्या मामा भाच्यांचा अखेर शोध लागला आहे दोघांचेही मृतदेह महागाव तलावात आढळून आले आहेत दोघांच्या मृत्यूमागे घातपात असण्याची शक्यता कुटुंबियांनी वर्तवली होती त्यामुळे पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि धक्कादायक माहिती समोर आली सोलापुरात सध्या हे प्रकरण चांगलंच गाजत आहे अनैतिक संबंध फारसे टिकत नाहीत त्याचा कधी ना कधी पर्दाफाश होतोच कुणी कितीही हे संबंध लपवण्याचा प्रयत्न केला तरी कधी ना कधी प्रकरण उजागर होतंच कधीकधी तर प्रेमसंबंधातून इतरांच्या काटा काढण्यासाठी गेल्यांचाच काटा निघतो सर्व प्रकरण अंगाशी येते सोलापुरातही असंच काहीतरी घडलं भाच्याची मामीशी नजर भिडली दोघांमध्ये प्रेमसंबंध जुळले मग भाच्याने मामाचा काटा काढण्याचा प्लॅन रचला प्लॅन एकदम जबरदस्त होता या प्लॅननंतर आपण मामीसोबत लग्न करून सुखी संसार थाटू असं भाच्याला वाटू लागलं पण या प्लॅनमुळे आपणच या जगात राहणार नाही हे त्याला कुठे माहीत होतं असं काय घडलं सोलापुरात बार्शी तालुक्यातील महागाव तलावात मामा आणि भाच्याचा संशयास्पद मृत्यू झाल्याचं चा उघड झालं त्यामुळे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन दोन्ही मृतदेह ताब्यात घेतले दोघांचाही बुडून मृत्यू झाल्याचं चा समोर आलं पण हा घातपात तर नाही ना याची पोलिसांना शंका आली पोलिसांनी त्या दिशेने तपासही सुरू केला आणि जी धक्कादायक घटना समोर आली त्याने पोलीस हाजरून गेले भाच्याचं मामीवर प्रेम होतं दोघांचेही संबंध सुरू होते मामा प्रेम संबंधात अडसर होता तर मामीला मामाकडून सातत्याने मारहाण सुरू होती त्यामुळेच भाच्याने मामाचा काटा काढण्याचा प्लॅन रचला होता प्लॅननुसार मामा आणि भाच्याने भरपूर दारू घेतली दोघेही महागाव तलावाजवळ आले तिथेही दारू प्याल्याचं समजतं मामा नशेत तळ होता त्याला चढली होती त्यामुळे भाच्याने मामाला तलावात ढकलण्याचा प्रयत्न केला मामा तलावात पडलाही पण पडताना त्याने भाच्यालाही तलावात ओढलं तलावाचं पाणी खोल होतं दोघांनाही पोहायला येत नव्हतं त्यामुळे दोघांचाही तलावात बुडून मृत्यू झाला भाच्याचं नाव गणेश सपाटे आहे तर मामाचं नाव शंकर पटाडे आहेत दोघेही एकोणीस फेब्रुवारीपासून बेपत्ता होते गणेश सपाटेचा मोबाईल दोन दिवसांपासून बंद होता त्यामुळे त्यांचा सर्वत्र शोध घेतला जात होता दोघेही सापडत नव्हते दोन दिवसानंतर दोघांचेही मृतदेह हो। तलावात तरंगताना दिसले गावकऱ्यांनी पोलिसांना खबर दिली त्यानंतर पोलिसांनी मृतदेह बाहेर काढून पाठवला याबाबत पोलिसांनी कुटुंबियांची चौकशी केली तेव्हा कुटुंबियांनी घातपाताची शक्यता वर्तवली त्यामुळे पोलिसांनी तपासाची चक्रे अधिकच फिरवली या प्रकरणी पोलिसांनी मामी राठोड हिची चौकशी केली त्यावेळी तिने संपूर्ण गुन्ह्याची कबुली देत अख्खा प्लॅनच पोलिसांसमोर मांडला त्यामुळे पोलिसांनी तिला अटक केली आहे एकोणीस तारखेला एकोणीस फेब्रुवारी दोन हजार झाले होते त्यानंतर त्याची ओळख पटवण्यात आली ती राहणार बार्शी मध्ये होते एक गणेश सपाटे आणि दुसरा शंकत पटाडे त्यानंतर एर्या दाखल ये तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा जो आरोपी नंबर एक आहे त्याचे आणि आरोपी नंबर दोन रुपानी पटाटे अटकेत आहे त्या अनैतिक संबंध होते त्यामुळे त्यांचा जे अनैतिक संबंध जो आडसर निर्माण झाला होता जो पटाडे आहे शंकत पटाडे रुपाली पटाटेचा नवरा आहे त्याचा यांनी कट रसून काटा होते जो जो जा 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 त्या पद्धतीने मागा पेजवर नेऊन त्याला पाण्यात टाकण्याचा त्यांचा उद्देश होता त्याचा परंतु स पटाड्याने त्या गणेश सपाट्याच्या गळ्यामध्ये हात घालून पकडल्यामुळे तो दोघं तरी पाण्यामध्ये भरून माहीत झालेले आता तिच्या दिवशी आपण अटक केलेली आहे पुढील तपास करीत आहोत आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन सोलापूर